देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अजित पवार यांच्याद्वारे सांत्वन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी रात्री 7:30 वाजता परभणीत दाखल झाल्याबरोबर नवा मोंढा येथील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व सरकार न्याय देईल अशी ग्वाही दिली. त्यावेळी आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, राष्ट्रवादीचे महानगर अध्यक्ष प्रताप देशमुख तसेच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे व अन्य अधिकारी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.